नमस्कार मंडळी. आपल्या भारतीय संविधानाचं कलम 2 हे खूप महत्त्वाचं आहे. हे कलम आपल्या संसदेला एक खूप मोठा अधिकार देतं. कोणता अधिकार? तर नवीन राज्यं आपल्या भारतात सामील करून घेण्याचा किंवा नवीन राज्यं तयार करण्याचा अधिकार. नवीन राज्यांचा प्रवेश आणि निर्मिती. याचा सोपा अर्थ असा आहे की आपली संसद म्हणजे आपले खासदार जिथे कायदे बनवतात ती जागा दोन प्रकारे काम करू शकते. पहिलं म्हणजे नवीन राज्यांना भारतात सामील करून घेणं. समजा भारताबाहेरचा एखादा भाग किंवा एखादं राज्य उद्या म्हणालं की आम्हाला भारतात यायचं आहे, तर आपली संसद कायद्याद्वारे त्यांना आपल्या देशाचा भाग बनवू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सिक्कीम राज्य. सिक्कीम आधी भारताचा भाग नव्हतं, पण संसदेने कायद्याने त्याला भारतात सामील करून घेतलं. आहे की नाही कमाल गोष्ट? दुसरं म्हणजे नवीन राज्यांची निर्मिती करणं. आता हे कसं होतं? तर संसद आपल्या देशातल्या सध्याच्या राज्यांमध्ये बदल करू शकते. म्हणजे एखाद्या मोठ्या राज्याचे दोन तुकडे करून नवीन राज्य बनवू शकते किंवा दोन तीन राज्यांचे काही भाग एकत्र करून एक नवीन राज्य तयार करू शकते. याचं ताजं उदाहरण म्हणजे तेलंगणा राज्य. आंध्र प्रदेश राज्याचे काही भाग वेगळे करून तेलंगणा हे नवीन राज्य तयार करण्यात आलं. हे सगळं कलम 2 मुळे शक्य झालंय. नियम आणि अटी. आणि हो, हे नवीन राज्य बनवताना किंवा त्यांना भारतात घेताना संसद काही नियम आणि अटी देखील ठरवू शकते. म्हणजे त्यांना काय योग्य वाटेल त्याप्रमाणे ते काही गोष्टी ठरवून मगच नवीन राज्याची निर्मिती करतात किंवा एखाद्या भागाला भारतात घेतात. थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं कलम 2 हे आपल्या संसदेला भारताचा नकाशा बदलण्याचे, नवीन भूभाग जोडण्याचे किंवा आपल्याच देशातल्या राज्यांची पुन्हा